नमस्कार, मी रोहिणी. माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे गौरी आगमनाचा आणि दुसऱ्या दिवशीचा म्हणजे हळदी कुंकवाचा. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर या गौराई माझ्या मैत्रिणीच्या इथल्या आहेत. गौराई आगमनासाठी बोलवले होतं.
लक्ष्मी आली घरात. बसल्या. बसा आता खाली थोड्या सगळ्या दमल्या तुम्ही आता. अजून समय लावेल नाही तेव्हा चालेल फॅन.
गौरायांना घरात आणल्यानंतर स्वातीने आम्हाला हळदी कुंकू दिले आणि खिरापतीचा प्रसाद दिला. हळदी कुंकू दिल्यानंतर आम्ही मस्त फुगड्या खेळलो.
नाही, मी वाढू लागते ना. आणि मग एक ताट एक्स्ट्रा झाले. बसून घे, बसून घे.
नाही, मी वाढेल बरोबर, मला इथं वाढता फास्ट.
अजून बारीक होऊन जाईल थोडंसं, राहू दे.
महालक्ष्मींची ओटी भरून झाल्यानंतर आम्ही मंडळाच्या इथे रस्सीखेच स्पर्धा होती, मग आम्ही रस्सीखेच स्पर्धा बघायला गेलो. रस्सीखेच झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी फुगे फोडण्याची स्पर्धा होती. खूप मजा आली फुगे फोडायला आणि लहान
अजून एक स्पर्धा बाकी आहे फुग्यांची. सगळे
अरे काय कर रे?
सागर भाऊ तुझी.
काय बाई बाई बाई.
नूतन साईडला थोडीशी.
ए गोल फिरव काकू, गोल फिरवा तिला. ए बाई, ते गाण्याची कडवी मला माहिती नाही, गाणं म्हणजे असं पण कडवी. मला पूर्ण गाणं माहिती आहे, सगळं माहिती आहे. वा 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 वा.
शरू साईडला मारा मारा. अहो, जोरात मारा ना, जोरात मारा. No cheating, no cheating. तिकडं पाय पोर.